शिकायचं भजनी ठेक्यावरचा टाळ शिकायचं. कशावरचा? भजनी ठेक्यावरचा. मग भजनी ठेक्यामध्ये मात्रा किती असतात? 8 मात्रा, बरोबर आहे ना? 8 मात्रा. तर त्या 8 मात्रामध्ये टाळ कसा वाजवायचा? हां, पहिल्याला मूठ द्यायची, पहिल्याला मूठ, दुसऱ्याला टाळी. हां, टाळी द्यायची. पहिल्याला मूठ द्यायचा, दुसऱ्याला टाळी द्यायची, तिसऱ्याला आपल्या डाव्या बाजूला हात काढायचा आणि त्याच्यानंतर चौथ्याला टाळी द्यायची, पाचव्याला मूठ द्यायची, सहाव्याला परत टाळी द्यायची, सातव्याला हात बाजूला काढायचा. कुठल्या साईडला?
उजव्या साईडला.
उजव्या साईडला. सातव्याला परत टाळी द्यायची आणि आठव्याला
सातव्याला बाहेर.
हा, सातव्याला बाहेर हात काढायचा, आठव्याला टाळी द्यायची. आलं लक्षात? मूठ, हां, टाळी द्यायची. तर चला, 1 2 3 4 5 6 7 8. लक्षात घ्या, थांबा, परत एकदा, परत एकदा वाजवा. तिसऱ्याला कुठल्या साईडला? डाव्या साईडला. मग तुमचं डाव्या साईड कुठं येणार?
इकडल्या साईडला.
माझ्याकडे आणायचं.
हां, तुम्ही तुमच्याकडे आणायचं.
जायचं नाही.
ते उजवा हात.
हां, चला आता लक्षात ठेवा, तीनला डाव्या साईडला. चला, 1 2 3 4 5 6 7 8. हां, 1 2 3 4 5 6 7 8. द्या. 1 2 3 4 5 6 7. बरोबर, द्या. 1 2, दोनला द्यायची, तीनला काय करायचं? आपल्या डाव्या साईडला हात बाजूला काढायचा. लक्षात ठेवा. द्या परत. मूठ टाळी काल टाळी, मूठ टाळी बाहेर टाळी. हां, मूठ टाळी काल टाळी, मूठ टाळी बाहेर टाळी. बरोबर. 1 2 3 4 5 6 7 8. 1 2 3 4 5 6 7 8. बरोबर. 1 2 3 4 5 6 7 8. वाजवा. 1 2 3 4 5 6 7 8. फास्ट. 1 2 3 4 5 6 7 8. 1 2 3 4 5 6 7 8. 1 2 3 4 5 6 7 8. 1 2 3 4 5 6 7 8. फास्ट. 1 2 3 4 5 6 7 8. फास्ट. 1 2 3 4 5 6 7 8. 1 2 3 4. मध्ये चुकलं.
फक्त एक लक्षात ठेवायचं, पहिल्याला मूठ, दुसऱ्याला टाळी, तिसऱ्याला डाव्या साईडला, चौथ्याला टाळी, पाचव्याला मूठ, सहाव्याला टाळी, सातव्याला उजव्या साईडला, बाहेरच्या साईडला आणि आठव्याला परत टाळी, परत एकला परत मूठ. अशा आपल्या ह्या भजनी ठेक्याचे किती मात्रा? 8 मात्रा. आता लक्षात घ्या, आपण हे टाळावर शिकलो, पण त्याच्यानंतर समजा आपल्याला भजनी ठेका माहिती असला, भजनी ठेक्यातले आपल्याला जे काही बोल आहेत ते जर माहिती असले तर आपल्याला आणखी सोपं जातं. तर तो भजनी ठेका कुठला आहे? धीना धिन धीना धीना तीन तीना म्हणा, धीना धिन धीना धीना. बघा, धीना धिन धीना म्हणा, धीना तीन तीना, धिन्ना धिन धीना, धिन्ना तीन तीना, धिन्ना धिन धीना, धिन्ना तीन तीना. आता थोडंसं फास्ट म्हणायचं. धिन्ना धिन धिना धिन्ना तीन तीना, धिन्ना धिन धिना धिन्ना तीन, हा, धिन्ना धिन धिना धिन्ना तीन तीना,
धिन्ना धिन धिना धिन्ना तीन तीना,
धिन्ना धिन धिना,
धिन्ना धिन धिना,
धिन्ना तीन तीना,
धिन्ना तीन तीना,
धिन्ना धिन धिना,
धिन्ना धिन धिना,
धिन्ना तीन तीना.
धिन्ना तीन तीना.
आता हे काय झाले? तबल्याचे बोल झाले. जर आपल्याला तबल्याचे बोल, त्याच्या मात्रा, परत आपले टाळ कसा वाजवावा मात्र्यामध्ये, हे जर कळलं तर आपल्याला टाळ पुढं एकदम सोपा जातो.